नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
आणि मी या ठिकाणी सर्व आमचे प्रमुख पाहुणे व्यासपीठावर बसलेले आहेत, पाठपुरावा कुस्तीसाठी करा. मी ताईंना, मंजुळा ताईंना आणि व्यासपीठावर बाबूसाहेब चौरे वगैरे सर्व प्रवीण दादा वगैरे बसले सर्व. आणि मी पाटील साहेबांना विनंती करतो, सर आपल्याकडे कुस्तीला जागा आहे, हे कडं लहान होतं, अजून एका तासात एवढी गर्दी राहील तर आपण पाठच्या मागेला वीस फूट कॉलम टाकून आर्किटेक्ट प्लॅननुसार आपण करू शकतो. याची तुम्ही दखल घ्या अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. डॉक्युमेंट आमची कुस्ती समिती करणारच आहेत, लक्षात घ्या. खंडोजी महाराज की जय. कारण खूप अपुरं पडतं, लहान नाम सत्याला एवढी गर्दी असते, अजून गर्दी वाढणार आहे. कैलास भाऊ जाधव आदेश, लहान मनुष्य समजायचा नाही कोणाला, प्रत्येक माणूसला मान असतो. धन्यवाद भाऊ.
आधी ज्या कुस्त्या लागलेल्या आहेत त्या कुस्त्या होऊन जाऊ द्या, मग दुसऱ्या कुस्त्या लावा.